बावीस जुलै रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पंचावन्नवा वाढदिवस साजरा झाला. या निमित्ताने एक कॉफी टेबल बुक प्रकाशित झालं, जे त्यांच्या कारकिर्दीचा एक सुंदर आलेख आहे. पण यात एक खास गोष्ट होती. या पुस्तकात उद्धव ठाकरे यांचा एक लेख समाविष्ट होता, ज्यात त्यांनी देवेंद्रजींच्या प्रामाणिकपणाचं, त्यांच्या कामाचं कौतुक केलं आणि त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. आता प्रश्न पडतो, उद्धव ठाकरे यांनी त्या लेखात नेमकं काय म्हटलंय? चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. उद्धव ठाकरे यांनी आपल्या लेखात देवेंद्र फडणवीस यांना हुशार आणि प्रामाणिक राजकारणी असं संबोधलं. त्यांनी फडणवीस यांच्या नेतृत्वाचं आणि अभ्यासू स्वभावाचं कौतुक केलं. उद्धव ठाकरे लिहितात, देवेंद्रजींनी त्यांच्या वडिलांचाच म्हणजे गंगाधरराव फडणवीस यांचा आदर्श राजकारणी असा वारसा मेहनतीने आणि समर्थपणे पुढे नेला आहे. त्यांच्या पहिल्या कार्यकाळात दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आम्ही त्यांच्या सोबत होतो. त्यामुळे त्यांचे विषय समजून घेण्याची जिद्द, प्रश्न सोडवण्याची तळमळ आणि राज्याला नवी दिशा देण्याचा प्रयत्न मी जवळून पाहिला आहे. विरोधी पक्ष नेता म्हणूनही त्यांनी तितक्याच ताकदीने काम केलं. उद्धव यांनी फडणवीस यांच्या Marathi पुस्तकांचा उल्लेख केला, ज्यामध्ये सामाजिक आणि आर्थिक विषयांचा समावेश आहे. त्यांनी फडणवीस यांच्या सांस्कृतिक आणि सामाजिक योगदानाचंही कौतुक केलं. विशेष म्हणजे त्यांनी भविष्यवाणी केली की फडणवीस यांना भविष्यात राष्ट्रीय पातळीवर मोठी जबाबदारी मिळू शकते, कारण त्यांचा अभ्यासू स्वभाव आणि प्रशासकीय कौशल्य पक्षाला उपयुक्त ठरेल. देवेंद्र फडणवीस यांचा प्रवास म्हणजे मेहनत, जिद्द आणि प्रामाणिकपणाची कहाणी आहे. वयाच्या अवघ्या बावीसव्या वर्षी त्यांनी नागपूर महापालिकेत नगरसेवक म्हणून पदार्पण केलं आणि फक्त पाच वर्षात वयाच्या सत्तावीसव्या वर्षी ते नागपूरचे सर्वात तरुण महापौर बनले. ही उपलब्धी त्यांच्या धडाडीचं आणि नेतृत्व क्षमतेचं प्रतीक आहे. कायद्याची पदवी, व्यवसाय व्यवस्थापनात पदव्युत्तर पदवी आणि बर्लिन मधून प्रकल्प व्यवस्थापनात डिप्लोमा. त्यांचा अभ्यासू स्वभाव त्यांना इतरांपेक्षा वेगळा ठरवतो. त्यांचं अर्थसंकल्प सोप्या भाषेत हे पुस्तक जटिल विषयांना साध्या भाषेत मांडण्याच्या त्यांच्या क्षमतेची साक्ष आहे. फडणवीस यांनी नेहमीच सर्वसामान्य नागरिकांना केंद्रस्थानी ठेवलं. नजूल जमिनीच्या नूतनीकरणासारख्या प्रश्नावर त्यांनी तीव्र लढा दिला. कामगार आणि झोपडपट्टीवासीय यांच्या हक्कांसाठी त्यांनी आवाज उठवला. दोन हजार चौदा मध्ये वयाच्या चौवेचाळीसव्या वर्षी ते महाराष्ट्राचे दुसरे सर्वात तरुण मुख्यमंत्री बनले. त्यांच्या नेतृत्वाखाली मेक इन महाराष्ट्र आणि मॅग्नेटिक महाराष्ट्र सारख्या योजनांनी राज्याला औद्योगिक आणि आर्थिक प्रगतीच्या नव्या उंचीवर नेलं. त्यांनी Marathi चित्रपट, नाट्य आणि लोककलांना प्रोत्साहन देण्यासाठी धोरणं राबवली, ज्यामुळे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाला चालना मिळाली. देवेंद्र फडणवीस यांच्या राजकीय कारकिर्दीत अनेक अडचणी आल्या, पण त्यांच्या अभ्यासू आणि मुत्सदी स्वभावाने त्यांनी प्रत्येक आव्हानांचा यशस्वीपणे सामना केला.
त्यांच्या वडिलांना आणीबाणीच्या काळात तुरुंगवास भोगावा लागला, ज्यामुळे त्यांच्यावर राजकीय संस्कार खोलवर आहे. तरीही त्यांनी स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण केली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी असलेली जवळीक आणि केंद्रीय नेतृत्वाचा पाठिंबा यामुळे त्यांचं स्थान पक्षात दृढ आहे. उद्धव ठाकरे यांनी लिहिल्याप्रमाणे फडणवीस यांना भविष्यात राष्ट्रीय पातळीवर मोठी जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. त्यांचा गतिमान, अभ्यासू आणि पक्षनिष्ठ स्वभाव त्यांना यासाठी तयार करतो. त्यांचा आर्थिक आणि सामाजिक धोरणाचं यश आणि महाराष्ट्राला मजबूत करण्यात मिळालेलं यश यामुळे त्यांची विश्वासार्हता वाढली आहे. देवेंद्र फडणवीस यांचा हा प्रवास म्हणजे एका सामान्य माणसाचं असामान्य यशाचं प्रतीक आहे. बावीस जुलै रोजी साजऱ्या झालेल्या त्यांच्या पंचावन्नव्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या या प्रेरणादायी कारकिर्दीला सलाम. उद्धव ठाकरे यांनी दिलेल्या शुभेच्छांप्रमाणे आपणही त्यांना थोड्या उशिरा का होईना पण मनपूर्वक शुभेच्छा देऊयात. भविष्यातील त्यांच्या योजनांना आणि देशाच्या राजकारणात त्यांना यश मिळो. तुम्हाला काय वाटतं, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाबद्दल तुमचं मत काय आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.